दहिसर येथे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर त्यांचे पूर्वीचे मित्र मॉरिस नोरोहा याने गोळीबार केला. यात घोसाळकरांचा मृत्यू झाला. या गोळीबारानंतर मॉरिसनेही स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यात झालेल्या घटनेनंतर दहिसर येथील या गोळीबाराने मुंबईसह महाराष्ट्र हादरलाय. या घटनेनंतर अभिषेक आणि मॉरिस नेमके कोण आहे, त्यांच्यात संबंध काय होते याची चर्चा आता सुरू झाली आहे. पण मॉरिस नेमका कोण आहे, अभिषेक घोसाळकर नेमके कोण आहेत, काय घडलं की जीव घेण्यापर्यंत ही गोष्ट येऊन पोहोचली, अशी ही चर्चा आता राजकीय पटलावर सुरू झाली आहे. कोण आहेत अभिषेक घोसाळकर? अभिषेक घोसाळकर हे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे चिरंजीव आहेत. वडिलांप्रमाणेच अभिषेक घोसाळकर यांनी सुरुवातीला समाजकार्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी महापालिकेची निवडणूक लढवली. अभिषेक घोसाळकर हे दोनदा मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. दहिसरमधील तरुण आणि तडफदार नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अभ्यासू आणि तळमळीने काम करणारा नगरसेवक म्हणून त्यांची प्रतिमा आहे. घोसाळकर हे दहिसर कांदरपाडा वॉर्ड नंबर 7 चे नगरसेवक होते. अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी प्रीती घोसाळकर वॉर्ड क्रमांक 1 च्या नगरसेविकाही होत्या. कोण आहे mauris bhai? अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करणारा गुंड मॉरिस हा बोरीवली पश्चिमच्या IC कॉलनीत राहत होता. समाजसेवक मॉरिस नोरोहा उर्फ mauris bhai म्हणून तो प्रसिद्ध होता. त्याच्यावर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. एका महिलेची 88 लाखाची फसवणूक केली आणि तिच्यावर बलात्कार केल्याचा त्याच्यावर आरोप असल्याचं सांगितलं जातं. या महिलेला त्याने धमकीही दिली होती. धमकीचा कथित व्हिडिओही व्हायरल झाला होता. एवढंच नाही तर कोर्टात जात असताना त्याने पत्रकारांनाही धमकावल्याचं सांगितलं जातं. तसंच मॉरिस भाईने वॉर्ड क्रमांक 1 मधून महापालिकेची निवडणूक लढवल्याचंही सांगितलं जातं. काही दिवसांपूर्वी मॉरिस हा एका गंभीर गुन्ह्यात तुरुंगात गेला होता. त्यावेळी अभिषेक घोसाळकर यांच्यामुळेच तुरुंगात जायला लागले का काय असा त्याचा संशय होता. तुरुंगातून सुटून आल्यानंतर मॉरिसने अभिषेक घोसाळकर यांच्याशी मैत्री केली होती. त्यानंतर पैशाच्या कारणावरून दोघांमध्ये वादही झाला होता. मात्र त्यानंतर दोघांनी पुन्हा जुळवून घेत वाद संपवला. गुरुवारी सायंकाळी मॉरिसने एका कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिषेक घोसाळकर यांना आमंत्रित केलं होतं. फेसबुक लाईव्ह मध्ये अभिषेक घोसाळकर यांनी मुंबई ते नाशिक आणि नाशिक ते मुंबई बस सोडण्याविषयी सांगितलं होतं. त्याचसोबतच सर्वांनी एकत्र काम करूयात असंही ते म्हणताना दिसून आले. IC colony, Ganpatnagar, Kandalpada परिसरात येत्या काळात चांगलं काम करायचंय, ही सुरुवात आहे, पुढे अजून खूप काम करायचंय असंही या लाईव्ह मध्ये अभिषेक घोसाळकर बोलताना दिसले. प्राथमिक माहितीनुसार दोघात पैशाच्या वादातून हा प्रकार घडल्याचं बोललं जातंय. या घटनेनंतर मॉरिसने स्वतःवरही गोळ्या झाडून घेत आत्महत्या केली आहे. मॉरिस हा दहिसर परिसरात NGO चालवत होता. त्यासोबतच या परिसरात त्याचा स्वयंघोषित नेता म्हणून वावर होता. या प्रकरणावरून आता विरोधकांना आयतं कोलीत हातात मिळालंय. या प्रकरणानंतर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलंय.
महाराष्ट्रात गुंडाराज अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडणारा मॉरिस नरोहा 4 दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर होता. मुख्यमंत्री त्याला भेटले, mauris bhai याला शिंदे सेनेत येण्याचं आमंत्रणही दिलं असं म्हणत आपल्या ट्विटरवर तसा त्यांनी फोटोही शेअर केलाय. मात्र आता मुंबईमध्ये एकानंतर एक होणाऱ्या अशा घटनांनी राज्यातील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या संदर्भातल्या आणखी अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तोपर्यंत पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.